महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी संगीता हत्ती, पोलीस निरीक्षक, police training centre, Solapur. Maharashtra police टाइम्सच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. असेच सक्सेस मिळत जावो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो. महाराष्ट्रात, भारतात त्यांचं नावलौकिक हो. धन्यवाद.
नमस्कार, मी मारुती सीताराम घोडके, क्रीडा शिक्षक म्हणून मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी प्रशाला, सोलापूर येथे चोवीस वर्षापासून कार्यरत आहे. ऑल इंडिया पोलीस टाइम्स व साप्ताहिक धनगर शक्ती यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त सोलापूर जिल्ह्यातून माझे आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल मुख्य संपादक माननीय श्री उमेश काळे सर व कार्यकारिणी मंडळ यांचे मी आभार मानतो व ऑल इंडिया पोलीस टाइम्स व साप्ताहिक धनगर शक्ती यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.